एक्सेस टू जस्टिस फॉर चिल्ड्रन या कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन US दिल्लीच्या प्रकल्पास अमळनेर येथील आधार बहुउद्देशीय संस्था जळगाव जिल्ह्यात राबवत आहे. याबाबत समन्वयकांचे प्रशिक्षण शनिवारी संपन्न झाले असून जिल्ह्यात सुमारे 30 समन्वयक नियुक्त करण्यात आले आहेत. भारतासह जगभरात बालकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होताना दिसतात, तर देशात बालकांच्या तस्करीचा गुन्हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. अनेक ठिकाणी आजही बालविवाह होत असतात. बळजबरीने मुलींना कमी वयात लग्नाच्या मंडपात बसावे लागते. बालकांच्या अशा अनेक समस्या असतात. यातील बालविवाह, बालमजुरी व तस्करी, बाललैंगिक शोषण अशा मुद्द्यांवर कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन US Delhi ही संस्था काम करीत असते. या संस्थेचा एक्सेस टू जस्टिस फॉर चिल्ड्रन हा प्रकल्प जळगाव जिल्ह्यात अमळनेर येथील आधार संस्था राबवत आहे. या संस्थेने जिल्ह्यात सुमारे 30 समन्वयक नियुक्त केले असून त्यांचे काम सुरू झाले आहे. समन्वयकांचे प्रशिक्षण शनिवारी संपन्न झाले असून नंदुरबार येथील बाल संरक्षण अधिकारी गौतम वाघ यांनी समन्वयकांना मार्गदर्शन केले आहे. या कामात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी जिल्हा प्रशासनातर्फे मार्गदर्शन व मदत करण्याचे आश्वासन दिले असून जिल्ह्यात एक पोलीस निरीक्षकास नोडल ऑफिसर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
पण ज्याची मुलगी झाली तो मात्र लोकांमध्ये सुद्धा निवडायला थोडीशी जरा भीती वाटते. लक्षात घ्या, मुलगी मुलांमध्ये मुलींमध्ये प्रेम, मैत्री आणि आकर्षण या भावनांबद्दल बोलायला शिकूया. काय बोलणार होते आपण? तर हेच आपण त्यांना जे थोडंसं आपण एखाद्यावर करतो, जे आपण एखाद्याची केअर करतो, नाही का, काळजी घेतो, त्याचं कधीही आयुष्यामध्ये चुकीचं त्यासोबत काय लक्ष ठेवण्याचा नाही बरं का, आपल्या पद्धतीने वागवण्याचा नाही, प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतो की याला हिला काहीतरी चुकीचं नाही झालं पाहिजे. पण मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे विज्ञान शिकतो आणि विज्ञानामध्ये तुम्ही मी दहावीमध्ये असताना दोन कन्सेप्ट शिकतो की ज्या वेळेस मुलीला मासिक पाळी यायला लागते त्यावेळेस तिच्या जे हार्मोनल चेंजेस होतात त्या हार्मोनल चेंजेसमध्ये या सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे जे आकर्षण आहे ते त्याच वयात तयार होतं. मुलांना विज्ञानाचे शिक्षक, आता मी जेव्हा शिकत होतो तेव्हा सरांनी सांगितलं की हा चॅप्टर घरून वाचतो, चुकीच्या रूढी परंपरा आहे की त्या गोष्टी शिकवायच्या नाही, त्या गोष्टी बोलायच्या नाही, नाही का, या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मी हे कार्यकर्ता म्हणून एक काही ॲक्टिव्हिस्ट म्हणून आणि म्हणून आपण हा मुद्दा लक्षात घेऊ.